ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. एटीएम मशीनमधून पैसे बाहेर येण्याच्या ठिकाणी पट्टी लावून ग्राहकांचे पैसे अडवून त्यांची चोरी करणाऱ्या दोघांना वाशी पोलिसांनी अटक केली. या दोघांना वाशी सेक्टर चौदा येथील एटीएम मशीनला पट्टी लावली होती. परंतु कामानिमित्त त्या ठिकाणी आलेल्या बँक मॅनेजरला संशय आल्याने त्यांनी पोलिसांच्या मदतीने पाळत ठेवून पैसे चोरताना दोघांना पकडले. वाशी सेक्टर चौदा येथील एस बी आय बँकेच्या एटीएम मशीनमध्ये रविवारी दुपारी हा प्रकार घडला. बँकेचे मॅनेजर अरुण मीना हे कामानिमित्त रविवारी त्या ठिकाणी आले. यावेळी त्यांना एटीएम मशीनमधून पैसे बाहेर येतात त्या ठिकाणी पट्टी लावल्याचे दिसून आले. त्यामुळे त्यांनी सीसीटीव्ही तपासले असता काही वेळ अगोदर दोघांनी ती पट्टी बसवल्याचे दिसून आले. वाशी पोलिसांना कळवून साध्या वेशातील दोन पोलिसांमार्फत एटीएम सेंटर बाहेर पाळत ठेवली होती. त्याचवेळी भावेश विठा हे त्या ठिकाणी पैसे काढण्यासाठी आले. मात्र त्यांनी काढलेले वीस हजार रुपये मशीनमधून बाहेर न आल्याने ते सेंटर बाहेर येऊन थांबले होते. त्यावेळी तिथे आलेल्या दोघांपैकी एक जण आत गेला असता दुसरा बाहेरच थांबून लक्ष ठेवत होता. आत गेलेल्या व्यक्तीने मशीनमध्ये अडकलेले वीस हजार रुपये काढून घेताच पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतले. अन्सार अली वय चोवीस आणि मोहम्मद अहमद वय बावीस अशी त्यांची नावे असून दोघेही गोवंडीचे राहणारे आहेत. त्यांच्यावर वाशी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
सर, काय सांगाल, एटीएम मध्ये छेडछाड करून अ, लो- लोकांना लूट करणारी टोळी पकडली आहे, आरोपी पकडले, काय मोडस होती आणि कशा प्रकारे त्यांना पकडलं?
लोकांची
आमच्याकडे अ, वाशी सेक्टर चौदा या ठिकाणी एक एस बी आय बँकेचं ए टी एम आहे. त्या ठिकाणी तीन तारखेला तीन मार्चला त्या बँकेचे मॅनेजर तिथे ए टी एम चेकिंगसाठी गेले असता त्यांना दिसलं की ज्या ठिकाणाहून कॅश बाहेर येते ए टी एमची त्या ठिकाणी एक पट्टी लावण्यात आलेली आहे प्लॅस्टिकची आणि ती कॅश येण्याचं प्रवेशद्वार बंद केलेलं आहे. त्यांनी येऊन पोलीस स्टेशनला सांगितल्यानंतर आम्ही साध्या वेशातील पोलिसांना तिथे आजूबाजूला लावून ट्रॅप लावला. काही वेळाने एक मनुष्य आतमध्ये पैसे काढण्यासाठी गेला असता त्यांनी पैसे तर काढले, परंतु त्याला पैसे मिळाले नाही, कारण त्यांनी पैसे काढल्यानंतर ते पैसे पट्टीच्या आतमध्ये अडकून पडत होते. तो मनुष्य बाहेर आल्यानंतर आरोपी आतमध्ये गेले आणि ते पैसे काढत असतानाच, पट्टी काढत असतानाच त्याला जागीच पोलिसांनी पकडलं. ती पट्टी जर तुम्ही बघाल, ती बरोबर ज्या ठिकाणाहून कॅश बाहेर येते ए टी एममधून त्या साईजची पट्टी आहे. ही आतील पार्ट आहे आणि बाहेरचा पार्ट आहे असा जे ज्या कलरची मशीन असते त्या कलरची पट्टी, म्हणजे कोणी कस्टमर बँकेत गेल्या गेल्या तो तो ओळखू शकत नाही की ही पट्टी इथं लावलेली. अशा प्रकारे त्यांना पकडल्यानंतर त्यांची झडती घेतली. त्यांच्या खिशामध्ये तिथे येऊन गेला जो कस्टमर होता त्यांनी जे वीस हजार काढलेले होते ते वीस हजार रुपये मिळाले, पट्टी मिळाली, C C T V footage मिळालं आणि मग त्यांच्यावरती वाशी पोलीस स्टेशन येथे एक्क्याऐंशी अब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे आणि चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.
दोघांची नावं काय आणि त्यांचं वय काय आणि शिक- सुशिक्षित आहेत की काय असं?
दोघे जास्त शिकलेले नाही आहेत. एक आरोपी आहे अन्सार नायब अली, वय वर्ष चोवीस आहे, राहणार प्रतापगड, उत्तर प्रदेश. आणि दुसरा आहे मोहम्मद शोएब जलील अहमद, बावीस वर्ष वयाचा आहे, तो पण प्रतापगड, उत्तर प्रदेशचा राहणार आहे. आरोपीकडे एकूण ए टी एम मिळालेत आमच्याकडे. त्यांच्याकडे तिथे बावीस मिळाले ए टी एम अंगझडतीमध्ये. नंतर घराची झडती घेतली गोवंडीला जाऊन आम्ही, त्या ठिकाणी पण ए टी एम मिळाले. आणखी काही पट्ट्या मिळाल्या. हे दोघांच्या काय झोपडपट्टीमध्ये रूम घेऊन राहत होते. त्यांच्याकडे त्यांचे काही कोणी साथीदार असतील याबद्दल अधिक तपास चालू आहे. आणि इतर नवी मुंबई, मुंबई या ठिकाणी जे पोलीस स्टेशन असतील त्यांना पण आम्ही मेसेज केलेला आहे की ज्यांच्याकडे अशा प्रकारची मोडस ऑपरेंडी वापरून गुन्हा घडले असतील त्यांनी यांचा ताबा घ्यावा.
याच्या व्यतिरिक्त पण ते काहीतरी वयोवृद्धांना देखील हे करायचं, ती मोडस कशी होती यांची?
ती मोडस त्यांची अशी होती की वयोवृद्ध सिनियर सिटीजन आतमध्ये गेल्यानंतर त्याच्यातला कोणतरी एक जण जाणार आतमध्ये, काका तुम्हाला मदत करतो म्हणून त्याचं ए टी एम नंबर तो घेणार, तो घेतल्यानंतर त्यांना पिन विचारणार, नंतर हात चलाकी करून ते ए टी एम स्वतःकडे ठेवणार. दुसरं ए टी एम ॲक्सिसचं असेल तर ॲक्सिसचंच ए टी एम त्याच्या ताब्यात जाणार. कोणी काही नंबर चेक करत बसणार नाही, कलर एकच असतो. आणि ते गेल्यानंतर ह्यांना पिन तर माहीतच असतो. ते गेल्यानंतर हे नंतर त्याच्याकडून पैसे काढणार.